राडा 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 राडा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pj drivingtricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आणि P J driving tricks same I D Instagram चॅनलमध्ये सुद्धा तुमचं सहर्ष स्वागत, कारण माझं इन्स्टा हे चॅनल महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात, महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे. बरेच फॉलोअर्स आहेत जे मला फॉलो करतात, माझ्या ट्रिक्स driving विषयी फॉलो करतात, कमेंट करून सांगतात की तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत. तर मित्रांनो, पुन्हा आज मी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच दिवसांनी यूट्यूबसाठी मी काम पुन्हा चालू केलं आहे. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ बघायचा आहे माझा आणि कमेंट करून मला सांगायचं आहे कसं वाटलं. सोबत महत्त्वाचं, यूट्यूब सबस्क्रायबर तुम्ही इन्स्टा चॅनल सुद्धा माझा पाहायचं आणि फॉलो करायचं आहे. त्यात खूप छान छान ट्रिक्स आहेत तुमच्यासाठी, लर्निंग नवशिके स्टुडंटसाठी. आज माझ्यासोबत आहेत शिंदे सर. शिंदे सर माझे इन्स्टावरील व्हायरल व्हिडिओ पाहून खास माझ्याकडे गाडी शिकायला आले आहेत.
नमस्कार मित्रांनो.
सरांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत सर.
नमस्कार मित्रांनो.
Thank you sir, thank you. आपले व्हिडिओ पाहून सर गाडी शिकायला आलेले आहेत. पाहूया सर कशा प्रकारे गाडी चालवतात. तुम्हाला कमेंट करून नक्की मला सांगायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला. अशा प्रकारे धायरी रोडला ट्रेनिंग चालू आहे. धायरी गाव, सिंहगड रोड, पुणे. फायनली आपलं ट्रेनिंग चालू आहे. पाहू शकता शिंदे सर driving करतायत. इन्स्टावरील व्हायरल व्हिडिओ पाहून माझ्याकडे गाडी शिकायला आले. माझं ट्रेनिंग आवडलं, क्वालिटी आवडली, बोलण्याची पद्धत आवडली, म्हणून सरांनी लगेच क्लास जॉईन केला. असे बरेच स्टुडंट आहेत जे ओंड्री, हडपसर असतील, वाकड असेल, शिवणे, वारजे, नांदेड सिटी, पाच ते दहा किलोमीटर, पंचवीस किलोमीटर अंतरावरून खास माझ्याकडे गाडी शिकायला येतात इन्स्टावरील व्हायरल व्हिडिओ पाहून. तर तुम्हालाही गाडी शिकायची असेल तर नक्कीच मला कॉल करा. माझा चॅनल फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब I D आणि व्हिडिओ पहा. तर शिंदे सर, आपण धायरीसारख्या गावच्या रस्त्याला driving करतोय. सोडा क्लच, रेस द्या हळूहळू. समोरच्या गाडीमध्ये थोडा डिस्टन्स ठेवा, टायर दिसेपर्यंत. जास्त पुढे जाऊ नका, थोडासा गॅपच असू द्या. गुड. थोडा ब्रेक घेता लाईट, व्हेरी गुड. पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात पण ठेवा. पाठीमागचे बघा जरा, आजी माजी मंत्री कशा प्रकारे येत आहेत, झिगझॅग करतायत, हॉर्न देतायत. जास्त प्रेशर घेऊ नका हॉर्न दिला म्हणून. रेस द्या बरं. थोडासा गॅप पडला की पुन्हा रेसवर काम करायचं आहे आपल्याला. आता पुढे traffic झालेलं आहे. चला, ब्रेक घ्या लाईट, क्लच पूर्ण दाबा आणि गाडी थांबून घ्या. पहिला गिअर, ट्वेंटी मायनस स्पीड झाला ना दहाचा, लगेच पहिला गिअर. साधारण एक पंधरा पंधरा किंवा पंधराच्या आत स्पीड झाला की तुम्हाला पहिला गिअर कंपल्सरी घ्यायचा आहे. सतरा अठरा वीसच्या आसपास तुमचा सेकंड गिअर चालू शकतो, कारण सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात. तो राजा माणूस असतो, लक्षात ठेवा. घाट, night, traffic, city, close congested एरियात तो व्यवस्थित काम करतो. चला, रेस द्या हळूहळू. आपण पांढऱ्या पट्टीच्या बाहेर गेलो शिंदे सर, लक्ष्मण रेषा क्रॉस केलेली आहे. इन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत राईट साईडला, तिकडे जाऊ नका. चला, घ्या क्लच दाबून सेकंड, सोडा क्लच, द्या रेस.
द्या पुन्हा रेस. सेकंड गिअर. अशा गावच्या रस्त्याला जास्तीत जास्त सेकंड थर्ड सेकंड थर्डचाच वापर होतो. पण आता तुम्ही लर्निंग आहात, थर्ड टाकता येणार नाही, थर्डला तीस ते चाळीस स्पीड मेंटेन ठेवता येणार नाही. म्हणून माझं उत्तर आहे, तुमच्या गाडीवर एक दोन तीन वेळा अनुभव घेईपर्यंत सेकंड गिअरचा वापर थोडा जास्त करा. फ्युएल गेलं हरकत नाही, लॉस तर लॉस, इंधन सेफ्टी महत्वाची आहे. शिकेपर्यंत महिन्याभरात दोन तीन हजाराचा पेट्रोल गॅस डिझेल गेलेलं चालेल असं मी म्हणतो, पण ठोकून पाच पन्नास हजार खर्च काढण्यापेक्षा ते आपल्याला परवडलं. सोडा रेस. बघा जरा कोणी येते आडवं. हे बघा काका आले. पहिला गिअर घ्या, क्लच दाबून स्पीड डाऊन, तो गिअर डाऊन. छोडिये क्लच को दबाई, रेस द्या रेस एका तालासुरात ट्वेंटी पर्सेंट आणि मग क्लच दाबून सेकंड. ओके, चला द्या बरं रेस. सोडा रेस कमी करा, क्लच दाबून मुंगीसारखा ब्रेक. पहिले स्पीड डाऊन मग गिअर डाऊन, अगोदर गिअर डाऊन नाही. रेस द्या. लक्षात ठेवा, प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट ठरलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट तीस चाळीसच्या स्पीडमध्ये असाल आणि डायरेक्ट समोर कोणी आलं म्हणून पहिला गिअर घ्यायचा नाही. पहिला तुम्हाला स्पीड कमी करावं लागेल ट्वेंटी मायनस आणि मग पहिला घ्यायचे, नाहीतर गेम गिअर बॉक्सचं कामकाज निघण्याचे चान्सेस, गाडी खराब होण्याचे चान्सेस. चला क्लच दाबून सेकंड गिअर घ्या. पाहू शकता अशा प्रकारे शिंदे सर driving करतायत. असंच कॉन्फिडन्सनी जर तुम्हाला driving शिकायची असेल मित्रांनो तर नक्की मला कॉल करा. pj drivingtricks Insta आणि यूट्यूब चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून मात्र मला नक्की सांगा, विसरू नका. कारण मी पीजे गॉगलवाला मास्तर तुम्हाला छान प्रकारे गाडी शिकून एक चांगला ड्रायव्हर या समाजात देशात आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच सपोर्ट करा. रेस द्या कंटिन्यू सर. येस, द्या रेस. आता आपल्याला जायचंय नांदेड सिटी रोड, कारण आपल्याला नेक्स्ट पिकअप नांदेड सिटीला आहे. रेस सोडून द्या साहेबा. बघा दोन लेन इकडे, एक लेन आली इकडे, बघा ती ताई तिकडे बघा. हा चला द्या रेस. लेफ्ट इंडिकेटर लावा पन्नास शंभर मीटर आधी. लेफ्टच्या आरशात बघा कोण कार्यकर्ता आहे का. टू व्हीलरवाले कुठनं ओव्हरटेक करतात तुम्हाला माहिती आहे, लेफ्ट साईडनंच ओव्हरटेक करतात, त्याच्यामुळे जरा लेफ्ट सुद्धा बघायचे. आता खरी परीक्षा आहे. लेफ्टचा यू टर्न आहे. पहिला गिअर घ्या साहेबा, सोडा क्लच. हे बघा एक लेफ्टला नमुना आलाय बघा ओव्हरटेक करत. या इकडं क्लच सोडा, रिलीज. अगदी टेन पर्सेंट रेस ठेवा वळणाला. आरशात एक नजर, पुढे एक नजर. चला वळवा लेफ्टला. रेस कमी आहे, नकोय रेस मला, विदाऊट रेस वळवा. Very good. इकडं इकडं नो मॅन, मी काय सांगितलंय वळणाला, ज्या लेन मध्ये वळल तीच लेन ड्राईव्ह करायला लावली, बरोबर ना?
येस.
मग तुम्ही लेफ्टला असून राईटला जाऊन सरळ नाही करायचं, मग तिकडला उडवल आपल्याला. क्लच दाबून सेकंड. मित्रांनो पॉईंट नोट करा, एखादा वळण घेत असाल तर वळण घेतल्यावर गाडी योगायोगाने ज्या लेनमध्ये असेल तीच लेन ड्राईव्ह करा. जर लेफ्टला तुम्ही वळाला तर लेफ्टनं driving करा, राईटनं वळाला तर राईटनं driving करा. इकडून तिकडे तिकडून इकडे करू नका, गाडी धडकण्याचे चान्सेस. चला आता आपल्या समोर रिक्षा आहे, राईट इंडिकेटर लावा साहेबा. सरका मायनस मायनस. पाठीमागं पण एक रिक्षा आहे बघा, सरका मायनस मायनस.
रेस डबल लेन चेंज करताना रेस सोडा आता. राईटला पण रिक्षा, लेफ्टला पण रिक्षा, रिक्षा छोड दो रेस को. हम्म. जाऊ द्या, चान्स मिळत नाही ना ओव्हरटेकला आपल्याला. मात्र इंडिकेटर बंद करा आणि हीच लेन driving करा. सारखं सारखं लेन बदलणं जीवाला धोका असतो. काकांना एक हॉर्न दिला आपण कंपल्सरी. बरेच जण म्हणतात हॉर्न वाजवणं योग्य नाही, पण माझ्या मते की लर्निंग स्टुडंटनी एखादा तरी हॉर्न वाजवावा. जर आपल्या बोनेटच्या आसपास, दरवाजाच्या आसपास कोणी आला असेल तर. जास्त नको, एखादा तरी वाजवा की जेणेकरून त्याला कळवा की बाबा मी तुझ्या शेजारी आहे, मागे आहे. काही जण आपापल्या धुंदीत असतात, विचारात असतात, हेडफोन लावून driving करत असतात, त्यामुळे आपलं एखादा हॉर्न वाजवणं योग्य आहे. सर आता जरा राईटला ठेवा बरं इंडिकेटर लावून. आपण सर्व्हिस लेनला आहोत. मी सांगितले सर्व्हिस लेनमध्ये driving जास्त करायची नाहीये. भाजीवाले, फळवाले, फ्रुट्सवाले, रिक्षा, बस थांबा, नो पार्किंग, ये लेन सिर्फ बस. किंवा पंक्चर होण्याचं प्रमाण असतं, रोड खडकाड असतो, पाण्याने वाहून गेलेल्या काचा, खिळे, टोकदार वस्तू असतात, त्यामुळे आपल्याला जास्त लेफ्ट पण जायचं नाही. चला द्या रेस द्या शिंदे सर. पुढे ब्रेकर आहे बघा, जरा लाईट ब्रेक, व्हेरी गुड. द्या पुन्हा रेस, कंटिन्यू रेस. सिंहगड रोडला ट्रेनिंग चालू आहे मित्रांनो. आपलं driving स्कूलची गाडी आहे. नक्कीच मला कॉल करा, गाडी शिका, तुमचं स्वप्न पूर्ण करा. त्या रेस द्या सर. पाहू शकता कशा प्रकारे शिंदे सर गाडी चालवतात छान प्रकारे. सर काय वाटतं तुम्हाला, कॉन्फिडन्स आलाय का बऱ्यापैकी?
नक्कीच सर, तुमच्या ट्रिक्स आणि टेक्निक्स खूप युजफुल आहेत. अशा traffic मध्ये खूप कॉन्फिडन्स येतो आता गाडी चालवायचा मला सुद्धा.
Yes sir, thank you. आज कितवा दिवस आहे अंदाजे आपला ट्रेनिंगचा?
सर, आज सातवा दिवस आहे.
सातवा दिवस आहे. सातव्या दिवसाप्रमाणे आहे ना बऱ्यापैकी कॉन्फिडन्स?
खूपच छान.
वाटतंय तुम्हाला फ्युचर गाडी चालवू शकाल?
हो, नक्कीच sir.
Yes sir, thank you so much. पाहू शकता शिंदे सरांनी फीडबॅक पण दिलेला आहे. सात दिवसात बऱ्यापैकी कॉन्फिडन्स शिंदे सरांना आलेला आहे. छान वाटतंय असं ऐकून. चला उचला क्लच. सरांनी दुसऱ्या गाडीवर ऍडमिशन केलं होतं. ऍक्च्युली सरांविषयी खरं सांगायचं झालं तर रेस द्या, पण सरांनी मला ऑफिस समोर बसलेलं पाहिलं, मला ओळखलं की बाबा मी रील बनवतो, व्हिडिओ आहेत माझे इन्स्टाला driving चे, खूप व्हायरल व्हिडिओ आहेत. सरांनी ताबडतोब दुसऱ्या गाडीचं ऍडमिशन कॅन्सल करून सरांनी माझ्या गाडीला ऍडमिशन केलं आणि माझे माझ्याकडे गाडी शिकण्याचा एक आग्रह केला. चार दिवस वेटिंगला बसून सरांनी फायनली माझ्याकडे ऍडमिशन केलं, म्हणजे माझ्या कारसाठी. आणि सर गाडी शिकायला आले आणि ट्रेनिंगही चालू झालं. तर मित्रांनो आपल्याकडे अशा आठ नऊ प्रकारच्या गाड्या आहेत driving स्कूलला. खूप छान सर्व्हिस आहे. घाट, night, traffic, highway, reverse parking सर्व आपण शिकवतो. जवळपास असाल एक दोन किलोमीटर अंतरावर पिक अँड ड्रॉप सर्व्हिस सुद्धा देतो आपण. तर नक्कीच तुम्ही कॉल करा, गाडी शिका. धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे. तर अशा प्रकारे आता आमचं ट्रेनिंग थांबतंय. आमचा एक ड्रॉप पॉईंट जवळ येतोय. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखीन काहीतरी घेऊन मित्रांनो. Good bye. Video कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इन्स्टा I D सुद्धा फॉलो करा. सेम सेम सेम. तर गुड बाय मित्रांनो.